चंद्रपूर तहसील कार्यालयातील पथकाने मागील काही महिन्यात वाळू तस्करी करणारी तब्बल अठ्ठ्याण्णव वाहने जप्त केली आहेत. यानंतर वाळू तस्करांना दंडाची रक्कम जमा करण्यास सांगण्यात आले. मात्र प्रशासनाच्या या नोटिसीकडे तस्करांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे प्रशासनाने आता सर्व जप्त वाहनांचा लिलाव करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. विशेष म्हणजे जप्त करण्यात आलेली वाहने राजकीय वरदहस्त असलेल्यांची आहेत. चंद्रपूर तहसील कार्यालयाच्या वतीने मागील काही महिन्यात अवैध वाळू उत्खनन व वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाईचा सपाटा सुरू केला आहे. आतापर्यंत चंद्रपूर आणि घुग्घुस परिसरात ट्रॅक्टर अठ्ठावन्न, हायवा चौदा, हाफटन अकरा, तीन चाकी ऑटो पाच, ट्रक चार आणि जेसीबी एक अशी सुमारे अठ्ठ्याण्णव वाहने जप्त केली आहेत. या वाहनाच्या मालकांना दंडाची रक्कम भरण्याबाबत तहसील कार्यालयाच्या वतीने नोटीस देण्यात आली, परंतु एकाही वाळू तस्करांनी दंडाची रक्कम जमा केलेली नाही. यामुळे तहसील कार्यालयाच्या वतीने जप्त वाहनांच्या लिलावाची प्रक्रिया सुरू केली आहे. अठ्ठ्याण्णव वाहनांपोटी एक कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. कार्यालयाच्या फलकावर जप्त वाहने आणि मालकांची नावे असलेली यादी प्रकाशित केली आहे. एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत जप्त केलेल्या वाहनांबाबत आक्षेप मागविण्यात आले आहे. आक्षेप प्राप्त न झाल्यास रीतसर लिलावाची प्रक्रिया राबविण्यात येणार असल्याची माहिती तहसील कार्यालयाच्या वतीने सांगण्यात आली.
तहसील कार्यालय चंद्रपूर येथे दोन हजार एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीस अशा चार वर्षातल्या ज्या गौण खनिजाचे वाहने आपण पकडले आहेत, ट्रॅक्टर असतील, टिप्पर असतील, हाफटन असतील, ज्या लोकांनी याचे प दंडाची रक्कम भरलेली नाही अशा नव्वद वाहनांचे आपण जाहीरनामा काढलेला आहे. त्या मालकांना आपण एकोणतीस तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे. जर एकोणतीस तारखेपर्यंत त्यांनी दंडाची रक्कम शासन जमा केली नाही तर आपण एकोणतीस तारखेनंतर त्या सर्व वाहनांचा जाहीर लिलावाची प्रक्रिया आपण सुरू केलेली आहे. त्या सर्व वाहनांचा आपण जाहीर लिलाव करणार आहे.